अहो, कधी विचार केलायत का, भारतात ई-सिगारेट बंद असताना थेट लोकसभेच्या सभागृहातच ई-सिगारेट ओढली गेल्याचा आरोप झाला तर? अगदी तसंच आज घडलं. भाजपा खासदार Anurag Thakur यांनी एका TMC खासदारावर सभागृहात ई-सिगारेट ओढल्याचा गंभीर आरोप केला आणि मग लोकसभेत एकच गदारोळ उडाला. पण खरा प्रश्न, ई-सिगारेट म्हणजे नेमकं काय आणि भारतात ती पूर्णपणे बंदी का आहे त्याच्यावर? तर ई-सिगारेट म्हणजे एक इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस आहे, ज्यात निकोटीन आणि विविध रसायनांचं मिश्रण असलेलं लिक्विड टाकलं जातं. हे डिव्हाइस त्या द्रव्याचं वाफेमध्ये रूपांतर करतं आणि वापरणारा ती वाफ फुफ्फुसात ओढतो. त्यामुळे धूम्रपानासारखीच अनुभूती मिळते, पण त्यातलं नुकसान तितकंच किंबहुना त्यापेक्षा जास्तच आहे. या लिक्विडमध्ये असलेले निकोटीन व्यसन लावणारं, तर इतर रसायनं फुफ्फुसं, हृदय आणि संपूर्ण श्वसन संस्थेसाठी हानिकारक मानली आहेत. संशोधनात ई सिगारेटमुळे फुफ्फुसांचे आजार, दमा, हृदयविकार आणि अगदी कर्करोगाचा धोका वाढू शकतो असंही स्पष्ट झालं आहे. म्हणूनच 2019 पासून भारतात ई सिगारेटचं उत्पादन, विक्री, आयात, जाहिरात सगळ्यावर पूर्ण बंदी आहे. तर ही होती आजची अपडेट. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट्ससाठी त्याचं काय महाराष्ट्राला इंस्टाग्रामवर फॉलो आणि यूट्यूबवर सबस्क्राईब करायला विसरू नका.